रामकृष्ण हरी. रमा एकादशी महात्म्य. एकदा युधिष्ठिर महाराजांनी विचारले, हे जनार्दन, कार्तिक महिन्यातील कृष्ण पक्षामध्ये येणाऱ्या एकादशीचे नाव आणि महात्म्य काय आहे? याविषयी कृपया मला आपण विस्तृतपणे सांगावे. भगवान श्रीकृष्ण म्हणाले, हे नृपेंद्रा, सर्व पापनाशिनी अशा या एकादशीचे नाव रमा असे आहे. पुष्कळ वर्षापूर्वी मुचुकुंद नावाचा एक राजा होता. त्याची देवराज इंद्राशी चांगली मैत्री होती. वरुण, कुबेर, यमराज, अग्नी हे देखील त्याचे चांगले मित्र होते. सर्व धार्मिक तत्वांचे पालन करीत तो आपल्या प्रजेवर राज्य करीत होता. कालांतराने राजाला एक कन्यारत्न प्राप्त झाले. तिचे नाव चंद्रभागा. पुढे तिचा विवाह चंद्रसेन राजाच्या मुलाशी शोभनशी झाला. एकदा शोभन आपल्या सासऱ्याच्या घरी आला. योगायोगाने त्या दिवशी एकादशी होती. चंद्रभागा अतिशय घाबरली आणि विचार करू लागली, हे देवा, आता काय होईल? माझे पती तर अतिशय अशक्त आहेत, त्यांना भूक सहन होणार नाही. माझे वडील तर पुष्कळ कडक आहेत. दशमी दिवशीच माझे वडील आपल्या सेवकांना पाठवून दौंडी पिटवतात की एकादशीस कोणीही खाऊ नये. शोभनने या नियमाविषयी ऐकले आणि तो आपल्या पत्नीस म्हणाला, हे प्रिये, आता मी काय करावे? माझा जीव वाचवण्यासाठी, राजाच्या आज्ञेचे उल्लंघन न करण्यासाठी मी काय करावे? चंद्रभागा म्हणाली, हे स्वामी, मनुष्यालाच काय तर हत्तींना, घोड्यांना आणि इतर प्राण्यांना देखील आज माझ्या वडिलांच्या राज्यात खायला दिले जात नाही. जर आपल्याला आज काही खायचे असेल तर तुम्हाला तुमच्या घरी परत जावे लागेल. त्यामुळे योग्य विचार करून योग्य निर्णय घ्यावा. आपल्या पत्नीचे कथन ऐकल्यानंतर शोभन म्हणाला, तू जे सांगितलेस ते खरे आहे, परंतु आज एकादशी व्रत करण्याची माझी इच्छा आहे. माझ्या भाग्यात जे आहे ते निश्चितच होईल. असा विचार करून शोभनने त्या दिवशी एकादशी व्रत केले. परंतु तहानेने आणि भुकेने तो व्याकुळ झाला. सूर्यास्तावेळी धर्मपरायण जीवात्मे आणि वैष्णव प्रसन्न झाले. भगवंताच्या नामसंकीर्तनामध्ये त्यांनी रात्र जागवली. परंतु भुकेमुळे शोभनने आपल्या शरीराचा त्याग केला. सूर्योदयापूर्वीच मुचुकुंद राजाने शोभनच्या शरीरावर अंत्यसंस्कार केले, परंतु चंद्रभागेस सती जाऊ दिले नाही. पतीच्या श्राद्धानंतर ती आपल्या पित्याच्याच घरी राहू लागली. त्यानंतर रमा एकादशीच्या पालनामुळे शोभन मंदार पर्वताच्या शिखरावर असणाऱ्या देवपुरी नामक राज्याचा राजा झाला. रत्नजडित सुवर्णांचे खांब असणाऱ्या या अमूल्य हिरामानकांनी सुशोभित असणाऱ्या राजवाड्यामध्ये तो राहू लागला. एकदा मुचकुंदपुरातील सोमशर्मा नावाचा ब्राह्मण तीर्थाटन करता करता अचानक एक दिवस देवपुरीमध्ये आला. शोभनला आपल्या राजाचा जावाई समजून तो त्यांच्याजवळ गेला. ब्राह्मणाला पाहताच राजा आपल्या सिंहासनावरून उठला आणि हात जोडून ब्राह्मणासमोर उभा राहिला. त्यानंतर त्याने ब्राह्मणाचे मुचुकुंदाचे आणि त्यांच्या पत्नीचे चंद्रभागेचे तसेच सर्वांचे कुशल मंगल विचारले. सर्वजण सुखाने शांतीने राहत असल्याचे ब्राह्मणाने सांगितले. अतिशय आश्चर्याने ब्राह्मणाने राजाला विचारले, हे राजन, इतकी सुंदर नगरी मी कधीच पाहिली नाही. असे राज्य आपण कसे मिळवले याविषयी कृपया आपण मला सांगावे. मग राजाने सांगितले, रमा एकादशीचे व्रत केल्यानेच हे अशाश्वत राज्य मला प्राप्त झाले आहे. हे राज्य कशा प्रकारे शाश्वत करावे याविषयी कृपया आपण मला समादेश द्यावा. बहुतेक अश्रद्धेने मी या व्रताचे पालन केल्यानेच हे अशाश्वत राज्य मला मिळाले असावे. कृपया आपण हे सर्व चंद्रभागेस सांगावे. मला वाटते केवळ तीच या राज्याला शाश्वत बनवू शकते. ते ऐकल्यानंतर तो ब्राह्मण मुचकुंदपुरीमध्ये परत आला. चंद्रभागेस त्याने सर्व काही सांगितले. सर्व प्रसंग ऐकल्यानंतर चंद्रभागा म्हणाली, हे ब्राह्मणदेव, आपण जे काही सांगता ते मला केवळ एक स्वप्नच वाटत आहे. ब्राह्मण म्हणाला, हे राजकन्ये, मी स्वतः तुझ्या पतीला देवपुरीमध्ये पाहिले आहे. त्यांचे राज्य सूर्याप्रमाणे तेजस्वी आहे. त्याला शाश्वत बनविण्याची विनंती तुला तुझ्या पतीने केलेली आहे. चंद्रभागा म्हणाली, हे ब्राह्मण, मी माझ्या पुण्याच्या प्रवाहाने ते राज्य शाश्वत करेन. तुम्ही मला तिथे घेऊन जावयास हवे. विलग झालेल्या दोघांना परत भेट घालून देणाऱ्यास मोठे पुण्य प्राप्त होते. त्यानंतर सोमशर्मा ब्राह्मणाने तिला मंदार पर्वतावरील वामदेवांच्या आश्रमात नेले आणि त्यांना सर्व वृत्तांत सांगितला. वामदेवांनी सुंदरवदना चंद्रभागेला वैदिक मंत्राची दीक्षा दिली. वामदेवांकडून प्राप्त झालेल्या मंत्राच्या प्रभावाने रमा एकादशीच्या पालनाने चंद्रभागेस दिव्य शरीर प्राप्त झाले आणि त्यानंतर ते आपल्या पतीसमोर गेले. आपल्या पत्नीला पाहिल्यानंतर शोभनला अतिशय आनंद झाला. चंद्रभागा म्हणाली, कृपया माझ्या हिताचे दोन शब्द ऐका. वयाच्या 8व्या वर्षापासून मी एकादशी व्रताचे पालन करीत आहे आणि या व्रतपालनामुळे प्राप्त पुण्याईच्या प्रभावाने आपले राज्य प्रलयापर्यंत शाश्वत आणि समृद्ध राहील. त्यानंतर ती आपल्या पतीसमवेत आनंदाने राहू लागली. रमा एकादशीच्या प्रभावाने शोभनही त्या राज्यामध्ये आपल्या पत्नीसमवेत आनंदाने राहिला आणि त्यामुळे हे राजन, रमा एकादशी ही कामधेनू अथवा चिंतामणीप्रमाणे सर्वांच्या इच्छा पूर्ण करणारी आहे. भगवान श्रीकृष्ण पुढे म्हणाले, हे राजन, अशा प्रकारे मी तुला एकादशीचे महात्म्य कथन केले. कृष्ण पक्षातील असो वा शुक्ल पक्षातील असो, दोन्हीही एकादशी व्रतपालन करणाऱ्याला मुक्ती प्रदान करतात. जो कोणी या एकादशीचे महात्म्य ऐकतो तो सर्व पापांपासून मुक्त होऊन आनंदाने वैकुंठ प्राप्ती करतो. एकादशीचं महात्म्य तुम्हाला कसं वाटलं कमेंट्समध्ये लिहायला विसरू नका. रामकृष्ण हरी.